नमस्कार, Mandesh Bhushanमध्ये सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. आपण जो कार्यक्रम पाहत आहात तो कार्यक्रम आहे माण तालुक्यातील म्हसवड गावच्या हद्दीत असलेल्या विरकरवाडी येथील साहेबराव रामचंद्र राऊत यांचा तृतीय पुण्यस्मरण दिनाचा.
अत्यंत पवित्र असं हे गाव आहे, अत्यंत सुशिक्षित गाव आहे. या गावाला बरं का अंगद महाराज, या गावाला एक शैक्षणिक दर्जा आहे.
खरं तर विरकरवाडीमध्ये अखंड हरिनाम सप्ताह होत असतो आणि दत्त जयंती दिवशी या सप्त्याचा शेवट होत असतो आणि काल्याचे कीर्तन, दत्त जयंती आणि साहेबराव राऊत यांचा पुण्यस्मरण दिन असा हा तिन्ही एकत्र कार्यक्रम होत असतात.
मागच्या वर्षी ज्यावेळेस मी या ठिकाणी कीर्तनाला आलो त्यावेळेस आपल्या गावची एक मुलगी मेडिकल या ठिकाणी याच्यामध्ये उद्योगामध्ये ती एम डी झाली होती, म्हणजे पोस्टिंग झाली होती मागच्या वर्षी. म्हणजे अत्यंत सुशिक्षित, बऱ्याच प्रमाणात नोकरदार वर्ग या ठिकाणी आहे. अत्यंत सुशिक्षित, म्हसवडपासून हाकेच्या अंतरावर असलेलं हे गाव सदर आणि सुशिक्षित आणि संस्कारित असं तिन्हीचा संगम असलेलं हे गाव.
सलग तीन वर्षापासून साहेबराव राऊत यांची पुण्यतिथी साजरी केली जात आहे. खरं तर विरकरवाडीकर यांनी हे एक वेगळंपण जोपासलेलं आहे की अखंड हरिनाम सप्त्याच्या काल्याचं कीर्तन झाल्यानंतर त्याच कार्यक्रमात साहेबराव राऊत यांचा पुण्यस्मरण दिन साजरा केला जातो.
आणि या गावामध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्व माता माऊल्यांचं, आबालवृद्धांचं दर्शन करण्याचा योग संत विचारामुळे माझ्यापर्यंत आलेला आहे.
फुलं टाकण्याचाही कार्यक्रम यावेळी होत असतो आणि दत्त जयंती पण होत असते. खरं तर साहेबराव राऊत यांचं योगदान हे गावासाठी फार मोलाचे आहे.
अत्यंत सुंदर असं नियोजन यावर्षी देखील आपल्या गावकरी चरित्र केलं गोकुळामध्ये, त्याचं उच्चार करायचा आहे.
एका सामान्य कुटुंबातील हे व्यक्तिमत्व आहे.
गोकुळामध्ये केलेलं चरित्र आणि त्या नियमाने काल्याच्या दिवशी आपण त्या भगवान कृष्णाचं चरित्र वर्णन करावं लागतं.
सामाजिक अशा विविध क्षेत्रात साहेबराव राऊत यांचं योगदान गावानं जवळून पाहिलेलं आहे.
ऐका, काला या शब्दाचा अर्थ काय आहे?
सा साहेबराव राऊत यांना उमेश, बाबासो, वर्षा आणि अमोल अशी तीन मुलं आहेत.
काला कशासाठी असतो?
साहेबराव राऊत यांच्या संसाराला मोलाचा हातभार लावला त्या त्यांच्या पत्नी रंजना यांनी.
बोलू नका, बोलू नका. काला कशासाठी असतो? काला म्हणजे काय? जीवाचा आणि शिवाचं एकत्रीकरण करणं, याला काय म्हणायचं?
एका सामान्य कुटुंबात कुटुंबात जन्म झालेले साहेबराव राऊत यांनी अपार कष्टातून कुटुंब उभं केलेलं आहे.
काला. काय करायचं? जीवाचं आणि शिवाचं एकत्रीकरण करायचं म्हणजे काय?
खरं तर पारंपरिक व्यवसाय हा सलून सांभाळत त्यांनी चारही मुलांच्यावर उत्तम प्रकारे संस्कार केलेले आहेत.
जीवत्व दशा जाऊन शिवत्व दशा प्राप्त होणे. एक एक ईश्वर या जगामध्ये आहे असं समष्टी दृष्टीने दिसणे, याला काय म्हणायचं?
बाबासाहेब हे शिक्षक आहेत, उमेश हे शेतकरी आहेत, वर्षा या गृहिणी आहेत, तर अमोल हे विरकरवाडी विकास सेवा सोसायटीचे संचालक असून सध्या माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहेत.
काला झाला. कधी झाला? जगाकडे बघण्याची एकरूपता आली पाहिजे, एक नजर असली पाहिजे. शीतोष्ण सुख दुःखेषु, शीत आणि उष्ण याच्यामध्ये माणसाला काय शीतही चांगलं वाटू नये आणि उष्णही त्याचा त्रास होऊ नये. म्हणजे काय, तर अंतःकरणामध्ये असलेले मल विक्षेप आवरण आणि दोष निवृत्त झाले पाहिजे.
साहेबराव राऊत यांच्या स्मरणार्थ त्यांच्या परिवाराने अर्थात राऊत परिवाराने गावामध्ये पाण्याची टाकी बांधण्यासाठी विकत जमीन घेऊन दिलेली आहे आणि विकत घेतलेल्या जमिनीवर आज पाण्याची टाकी उभारलेली आहे.
आणि तो त्याने जगाची माणसाच्या अंतःकरणामध्ये असलेला भेदभाव जास्त अवघड सांगत नाही, कारण संतांनी अवघड असलेलं तत्वज्ञान सोपं करून सांगितलं.
खरोखरच अमोल राऊत आणि त्यांच्या परिवाराने वडिलांच्या स्मरणार्थ केलेलं हे सामाजिक कार्य सर्वांनाच एक प्रेरणादायक ठरलेलं आहे.
समता कांजन तारो बस हो गया भजन.
खरं तर वडिलांनी आपल्यासाठी अतोनात कष्ट घेतलेलं आहे आणि त्यांच्या कष्टावर आज आपला भविष्यातील प्रवास सुरू आहे याची जाणीव ठेवून अमोल राऊत व त्यांच्या संपूर्ण परिवारानं वडिलांच्या स्मरणार्थ पाण्यासाठी विकत घेऊन जी जागा दिली आणि त्या जागेवर आज टाकी उभे राहिले आहे.
जास्त परमार्थ करायची काही गरज नाही, फक्त आपल्या नजरेमध्ये जो दोष आहे बरं का, आपल्या अंतःकरणामध्ये आपल्या मुलाला नोकरी लागली तर त्याचा आनंद आहे काय, पण माणसाला दुःख कशाचं आहे?
खरोखरच आज राऊत परिवाराचं सर्वजण कौतुक करतात आणि धन्यवाद देतात.
आपला मुलगा जर शिपाई झाला तर आनंद आहे, पण दुसऱ्याचा पोरगा जर कलेक्टर झाला तर याचं काय आहे?
खरं तर पारंपरिक व्यवसाय सांभाळत हनु साहेबराव राऊत यांनी कुटुंबासाठी दिलेलं योगदान आणि एक आदर्श समाजापुढं ठेवलेला आहे.
दुःख आहे का नाही माऊली? आपला शिपाई झाला याचं समाधान संपून जातं. आणि हे जर नष्ट करायचं असेल, हे जर अंतःकरणामध्ये असलेली भेदवृत्ती नष्ट करायची असेल तर ते नष्ट होणं याला म्हणायचं काला.
त्यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त प्रशांत कदम बीड यांची कीर्तन सेवा झाली. खरंच
काय याला म्हणायचं काला? म्हणजे तुमच्या आमच्या जीवनामध्ये अनेक पूर्व पूर्वजन्माच्या संस्काराने काय आहे, मल विक्षेप आवरण आहेत आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये हे आपले भेदवृत्ती नष्ट होत नाही. परिणाम साधू संताने या जीवाकडे बघितलं आणि सांगितलं, अरे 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 या देहाचं काही खरं नाही, मी तो वासुदेव तत्वता कळो येईल विचारिता. हा जीव जो आहे तो मात्र कशाला माझं म्हणतोय? देहाला म्हणतो. देह काय आहे खरा, देह संबंधी पासारा. देह हा खरा नाही, मात्र जीव त्याच्यामध्ये काय झाला, अडकलाय. असा असताना या जीवाला या देहापासून जर वेगळं करायचं असेल तर त्याला काय करावं लागेल? तो भगवान परमात्मा दाखवावा लागेल. आणि त्यासाठी मग असे नामयज्ञ सोहळे करावे लागतात. काय कशासाठी? संस्कार देण्यासाठी महाराज. कशासाठी हे सोहळे कशासाठी करायचे? गावामध्ये असलेल्या तरुण मुलांना संस्कार लागावा, गावामध्ये असलेल्या माता माऊल्यांना संस्कार लागावा, याच्यासाठी हा नामसप्ताह असतो. आणि जगाकडे बघा महाराज, बरं का, प्रचंड अवघड परिस्थिती आहे. तुम्ही जर घराघरात बघितलं तर आज सुखी कोणी नाही. जो देखे वो दुखिया बाबा, सुख कुणालाच नाही. एके दिवशी बरं का माऊली, या भगवान शंकरालाच विचारावं वाटलं एक जणाला, आहे हे डमरूवाले, अरे कुठं झोपलास काय देवा तू? डमरूवाला कहा सो रहा है, तेरी दुनिया में क्या हो रहा है, तेरी दुनिया में क्या हो रहा है. बेटा देखे न माता पिता को, भाई समझे न अपने. डमरू वाला कहा सो रहा है, डमरू वाला कहा सो रहा है, तेरी दुनिया में क्या हो रहा तेरी दुनिया में क्या हो रहा है? प्रचंड कष्ट करत असतात आई वडील आपल्यासाठी. मी जाता जाता सांगून जाईल तुम्हाला, जास्त परमार्थ नाही केला गड्या तुम्ही चालेल, जास्त तुम्ही कीर्तनाला नाही आलात तरी चालेल, तुमचा परमार्थ कुठे असेल तर तुमच्या आई वडिलाच्या चरणाजवळ परमार्थ आहे. विठाला विठाला. अरे हे वैकुंठ असलेलं पंढरपूर ज्या आई वडिलाची सेवा करून निर्माण झालं. पुंडलिकाच्या भावार्था गोकुळी होणी झाला येता. काय केलं भक्त पुंडलिकाने? काय केलं होतं महाराज? फक्त आई वडिलांची सेवा केली होती. मी तुम्हाला सांगतोय, संस्कार देण्यासाठी हे नामसप्ताह असतात. आई प्रचंड कष्ट करते. एका मुलाला बरं का भाऊ, एका मुलाला, एका मुलाच्या आईला डोळे नव्हते. काय नव्हते? डोळे नव्हते. आणि तो आंधळ्या आईचा मुलगा, मी सांगतोय माता माऊल्यांना ऐका, तो आंधळ्या आईचा मुलगा म्हणून तो शाळेत गेला ना तो मुलगा, तर तो मुलगा शाळेत गेल्यानंतर त्याला लेकरं चिडवायचे. त्याच्या शाळेतले मुलं काय करायचे, ए याची आई आंधळी आहे. तो पोरगा रडत रडत घरी यायचा, आई ग आई तुझे डोळे काय झाले का आई? त्या आईनं आपलं घरात जावं, कुडाचं घर महाराज तिचं, त्या कुडाच्या घरात जावं आणि आपलं मुंडकं उकसा उकशी करून त्या रडावं. काय सांगावं या पाच सहा वर्षाच्या लेकराला, काय सांगू मी माझे डोळे कुठे? मोठा झाला मुलगा, सातवी आठवी असं विरकरवाडी सारखं गाव, शाळा सातवी जुनी परिस्थिती, सातवीला मुलगा गेला आणि एक नंबर गावात नंबर एक ला मुलगा आला. तुम्हाला लक्षात घ्या, तो मुलगा शाळेत नंबर एक ला आला. ज्या शाळेत तो मुलगा शिकत होता, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार ठेवला आणि त्या शाळेच्या संस्था चालकाची बरं का त्या मुलावर नजर गेली. अरे एवढ्या गरिबीतून जर हे पोरग एवढं मोठं होऊ शकतं तर हे आपलं काय झालं पाहिजे, काय झालं पाहिजे? जावई झाला पाहिजे. त्या संस्था चालकाने त्याला सांगितलं, तू माझ्या मुलीसोबत लग्न कर, पण एक आट आहे. म्हणला, काय आट आहे? एक आट आहे, तुझी आई तुझ्या लग्नामध्ये आली नाही पाहिजे. का नाही आली पाहिजे? कारण तुझ्या आईला डोळे नाही, तुमची प्रचंड गरिबी आहे आणि त्याच्यामुळं तुझी आई तुझ्या लग्नामध्ये आली नाही पाहिजे. माझ्याकडे येणारे लोक प्रचंड गडगंजे श्रीमंत आहेत, माझ्याकडे येणारे लोक क्लास वन अधिकारी आहेत, आणि त्यांना जर मी सांगितलं या बाईच्या मुलाला माझी मुलगी दिली तर माझी काय होईल? अपकीर्ती होईल. मला काय होईल? खाली बघावं लागेल. माझ्या समवयस्कर, माझ्या तोडीचा पाहुणा मी बघितला नाही आणि अशा घरी मुलगी दिली, बरं का माऊली, माझी काय होईल? अपकीर्ती होईल. म्हणून ती आई आली नाही पाहिजे. तो मुलगा घरी आला ना, आईला सांगितलं, आई ग आज माझा शाळेत सत्कार झाला, पण एक मला त्या संस्था चालकांनी सांगितलं माझी मुलगी देते देतो, परंतु त्या लग्नामध्ये तू आली नाही पाहिजे. ऐका त्या आईचं हृदय, ती म्हणली बाळा राजा ऐक, तुला लग्न करायचंय तर कर, मी तुझ्या लग्नात येणार नाही, तुझ्या लग्न झाल्यानंतर तू माझ्याकडे येत जा. तिने सांगितलं ठीक आहे. लग्न सोहळा झाला आणि लग्न झाल्यानंतर तो पोरगा म्हसवड सारख्या ठिकाणी, दहिवडी सारख्या ठिकाणी आपल्या पत्नीसोबत राहू शक राहू लागला. आता हे मी कुणाचं सांगतोय? कीर्तनातलं. पण प्रत्येकाने आपले डोळे बंद करून बघायचं, ही तुमची माझी प्रत्येकाच्या घराची व्यथा आहे महाराज. प्रत्येकाने आपापले मुलं, प्रत्येकाने आपापलं घर रस्ते डोळ्यासमोर आणा. ती माऊली ती दहिवडी सारख्या ठिकाणी तो मुलगा राहू लागला. अंगद महाराज काळ जात होता, महिना दोन महिन्याला चार महिन्याला तो मुलगा आईला भेटायला येत होता. पण भेटायला येत असताना पुढे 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 त्याच्या पत्नीने सांगितलं, ऐकता का तुम्ही गावाकडे जाऊन सारखं त्या तुमच्या आईकडे जर गेलात तर मला चालणार नाही. तुम्हाला एक तर मी पाहिजे का तुम्हाला आई पाहिजे. त्या मुलाने गावाकडे यायचं बंद केलं. काळ गेला, चार पाच वर्ष मध्ये गेले, साहेब झाला होता मुलगा तो. काय झालता? साहेब झालता. गावामध्ये आला, ज्या शाळेत तो शिकला त्याच शाळेमध्ये गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार करण्यासाठी त्याला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं. गावच्या शाळेचा कार्यक्रम झाला. ऐका तुम्हाला सांगतो आई काय असते. गावच्या शाळेचा कार्यक्रम झाला, मुलग्या मुलाला कसल्या तरी ओढीनं त्या आई राहत होती त्या कुटियाकडे, त्याचे पाय ओढले जात होते. त्या आईकडे जावं म्हणून तो गेला, बघितलं तर कुटिया बंद आहे. आल्या पावली वापस निघाला. शेजारी असलेल्या एका कुटियामधून एक म्हातारे आजोबा बाहेर आले. अरे बाळू का रे तू? हो काका बाळू मी इथं आईकडे भेटायला आलतास? हो मी आईला भेटायला आलतो काका. अरे राजा ऐक ना, दोन वर्ष झालं तुझ्या आईने या जगाचा निरोप घेतला. फार आठवण काढीत होती राजा तुझी, पण तुझ्या अंत्यविधीला तुला येता आलं नाही राजा. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. अरे आपल्या आईने केलेला संघर्ष त्याच्या डोळ्यासमोर आला, पण तो काही करू शकत नव्हता. काय झालं? वेळ निघून गेलेली होती. सज्जन हो ऐका मी तुम्हाला सांगतोय. त्याने सांग निघाला तो वापस. निघाल्यानंतर त्याने सांगितलं, बाळा तुझ्या आईने एक कागद तुझ्यासाठी ठेवलाय, कधी जर माझा बाळू गावामध्ये आला तर मात्र त्याला हा कागद द्या. ती चिठ्ठी त्या मुलाच्या का हातामध्ये आली बावली. भाऊ सांगतो तुम्हाला, त्या चिठ्ठीवर लिहिलेलं होतं, बाळा तू म्हणत होता ना तुझे डोळे काय झाले, ऐक बाळा, तू तुझे बाबा आणि मी उन्हाळ्यामध्ये मामाच्या गावाला जात असताना आपल्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला आणि त्या ऍक्सिडेंट मध्ये तुझे जा, बाबा जाग्यावरच गेले. मी ज्यावेळेस शुद्धीवर आले ना बाळा, तुझं वय होतं चार वर्ष, मी ज्यावेळेस शुद्धीवर आले ना त्यावेळेस माझ्या कानावर एकच शब्द पडला, या बाईचा नवरा गेला पण एक चार वर्षाचा मुलगा आहे, त्याची पण दृष्टी गेली. काय गेली? नजर गेली, त्याचे डोळे गेले. आता या गावामध्ये जर त्याला कोणी डोळे दिले ना तर याचं ऑपरेशन झालं तर याला जग बघता येईल. अरे तुझ्या चुलत्याला मी म्हणलं, भाऊजी कुणी डोळे तुम्ही एक देऊ शकता का? अरे भाकरी आणायला गेला तुझा चुलता, पुन्हा दवाखान्यात आला नाही. अरे तुझा मामा म्हणला, अक्का काय पैसे लागतील तर सांग, मी दवाखान्याचा खर्च देईल पण मी डोळा देणार नाही. अरे जगाच्या पाठीवर एक बेव मी होते. मी शुद्धीवर आल्यानंतर पहिलं वाक्य होतं माझं, डॉक्टर साहेब माझे डोळे काढा आणि माझ्या या हरणाच्या काळजाच्या लेकराला टाका. त्याचं कारण आहे आयुष्यभर आंधळ्याची आई म्हणून जगेल जगण्यापेक्षा या लेकराची आंधळी आई म्हणून मी जगू शकते. ऐक ना बाबा, त्यावेळेस पासून तुझी आई आंधळी आहे. इतका त्याग जीवनामध्ये कोण करतं तर आई करते. म्हणून अशा आई वडिलांना लोक सांभाळत नाहीत. सांगू तुम्हाला जास्त परमार्थ, मी तुम्हाला हेच कीर्तन असतं. काला म्हणजे काय? श्याम को चाहा अंतर क्या दोनों की चाह में बोलो, एक प्रेम दीवानी एक दर्द दीवानी, एक प्रेम दीवानी एक दर्द दीवानी. काय राधेने भक्ती केली महाराज, काय माझ्या मीराबाईने भक्ती केली. अरे विष का प्याला राजाजीने दिया, विष पिली हो, हसत हसत मीरा पी गई. ऐसी लागी लगन, ऐसी लागी लगन, ऐसी लागी लगन, लागी लागी रे लगन, ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन. वो तो घरी घरी गली गुनगुनाने लगी, राधेसारखी भक्ती करावी. अशी एक गवळण जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, अशी एक गवळण विसरली. कोणी एक भुलली नारी विकिता गोरस घ्या म्हणे हरी करतात ही अवस्था होण्यासाठी. पण साधी का सोपी का ही गोष्ट? देव आपल्या हृदयामध्ये राहणं ही सोपी गोष्ट नाही. आणि ज्याच्या हृदयामध्ये देव राहतो ना, बरं का, त्याच्या या जन्म मरणाची त्याची काय जाते? व्यथा जाते. त्यांची सरली झाला, पण कोणाचा साठविला हरी जिही हृदय मंदिरी. ज्याने अंतकरणामध्ये तो देव साठवला ना, तो भगवान परमात्मा साठवला, त्याच्या जीवनामध्ये काय असतं? माणसाच्या जीवनामधून संसाराची अंतकरणामधून संसार निघून गेला की तिथं काय येत असतो? परमार्थ येत असतो. मग आपल्या जीवनामध्ये आपल्या अंतकरणातून अजूनपर्यंत संसार निघाला नाही. तुम्ही म्हणता ना आमच्या निघला नाही, तुमच्या निघला का? कारण सांगणाऱ्याच्या बी निघला पाहिजे ना. आता सांगणाऱ्याच्या निघलाय का माऊली आपला? आणि जर निघला असता तर पहाटे चारला निघलो असतो का बीडवरून? जर संसार निघला असता तर आम्ही पहाटे चारला निघलो नसतो. हे संसारच बेजारी करतोय चारशे किलोमीटरची. संसाराचं हेच खरं लक्षण आहे महाराज. संसार हा अत्यंत दुःखदायक आणि तो भगवान परमात्मा अंतकरणामध्ये आल्यानंतर देखिला डोळा बैसला मनी तोची वदनी उच्चारी. अंतकर अंतक अंतरीचे भावे स्वभावे अंतकरणामध्ये देव असल्यानंतर दुसरं काय येणार महाराज. आणि जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की तुम्ही जसं तुमची दृष्टी असेल तशी तुम्हाला काय दिसते? सृष्टी दिसते.